Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण पोळी भाजीला ऑप्शन असा हा पदार्थ बनवणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग झटपट या रेसिपीला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी मी ही सकाळी मळलेली कणिक घेतलेली आहे. तर ही कणिक एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आपण पोळ्यांसाठी जी कणिक मळतो ती थोडीशी पातळसर असते, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडं कोरडं पीठ घालणार आहे आणि ही कणिक थोडी घट्ट मळून घेणार आहे. म्हणजे पुऱ्यांसाठी जशी कणिक मळतो अगदी तशीच कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तुमच्याकडे मळलेली कणिक जर नसेल तर तुम्ही ताजी कणिक मळू शकता. फक्त ती कणिक पुरीला मळतो तशी घट्ट मळायची, त्याचा वापर तुम्ही या रेसिपीसाठी करू शकता. तर संध्याकाळी वन पॉट मील म्हणून ही रेसिपी खूप छान राहील. तर बघू शकता मी कणिक मळून घेतलेली आहे घट्ट अशी. तर आता आपल्याला थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि पोळीसाठी जेवढा पोर्शन तोडतो आपण गोळा घेतो तेवढाच गोळा आपल्याला या पिठातनं घ्यायचा आहे. हातावर गोल करायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी आपण थोडीशी पातळ लाटतो, तर हे आपल्याला थोडं जाडं लाटायचं आहे आणि कोरड्या पिठाचा भरपूर वापर करायचा आहे आपल्याला, कारण ही पोळ्यांसाठी मळलेली कणिक होती त्यामुळं ही थोडी नरम असणार आणि चिपकणार त्यामुळं. तर बघू शकता मी पोळीपेक्षा किंचित जाड ठेवलेलं आहे हे, तर असंच हवं आहे आपल्याला. तर आता काटा चम्मच घ्यायचा आहे आणि काटा चम्मचच्या सहाय्याने याच्यावरती अशी डिझाईन करत जायचं आहे. चमचा जर चिपकत असेल या पोळीला तर तो कोरड्या पिठामध्ये तुम्ही डिप करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने याच्यावर काटा चम्मचच्या सहाय्याने आपल्याला अशी डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर या पोळीला देखील तुम्ही जास्तीचं पीठ लावून घेऊ शकता, म्हणजे हा जो चम्मच आहे तर तो चिपकणार नाही आणि इझिली आपल्याला ही डिझाईन जी आहे बनवून घेता येईल. तर संपूर्ण पोळ्यांना आपल्याला अशाच पद्धतीने काटा चम्मचच्या सहाय्याने ही डिझाईन बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. तर बघू शकता अशा पद्धतीने मी संपूर्ण पोळीला काटा चम्मचनी अशी डिझाईन केली आहे. तर आता याच्या लांब लांब आपल्याला पट्ट्या कापून घ्यायच्या आहेत थोड्या थोड्या अंतरावर. तर अशा पद्धतीने चाकूच्या सहाय्याने मी लांब लांब याच्या पट्ट्या कापून घेत आहे. विकतचा पास्ता खाण्यापेक्षा ही जी रेसिपी आहे तर त्याच्यापेक्षा ही टेस्टी अशी बनते, तर नक्की ट्राय करून बघा. तर मी या संपूर्ण पोळ्यांना अशा पद्धतीने काप दिले आहेत. आता आपल्याला आडवे देखील काप याला देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे ह्याच्या आयताकृती अशा पट्ट्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता, तर मी असे 3 काप देणार आहे, म्हणजे 2 काप देणार आहे, तर याच्या 3 पट्ट्या आपल्याला मिळतील. तर आता मी याचा शेप देऊन दाखवते. यातलं एक तुकडा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे. बघू शकता.
अशा पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन एका प्लेटमध्ये ठेवून घ्यायचा आहे. मी तुम्हाला अजून एक पट्टी आकार देऊन दाखवते. तर बघू शकता अशा पद्धतीने घ्यायचे आणि हलक्या हाताने आपल्याला असं गोल करून घ्यायचे. तर जेवढे बनतील तेवढे असे शेप देऊन घ्यायचेत आपल्याला या पोळ्यांना. तर बघू शकता मी भरपूर सारे बनवून घेतलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर याच्यासाठी मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर पाण्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे हा नाश्ता चिपकू नये. आणि तेल घातल्याच्या नंतर गॅसची फ्लेम फुल करून या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण जो बनवून ठेवलेला नाश्ता होता तो या उकळत्या पाण्यामध्ये घालायचा आहे. नाश्ता जेव्हा या पाण्यात घालतो त्यावेळी पाण्याला सतत उकळी येत राहणं आवश्यक आहे. आणि 10 मिनटं आपल्याला हा नाश्ता असाच छान बॉईल होऊ द्यायचा आहे, शिजू द्यायचा आहे या पाण्यामध्ये. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. मीडियम फ्लेमवर 10 मिनटं मस्त शिजू द्यायचे. तर बघू शकता 10 मिनटानंतर हे छान फुलून असं वरती येते. तर परफेक्ट शिजले आपला नाश्ता, किंवा चाकूनी तुम्ही कापूनही बघू शकता. जर पिठाचा भाग दिसला नाही तर याचा अर्थ तुमचा नाश्ता शिजलाय. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा नाश्ता पाण्यातून वेगळा करून घ्यायचा आहे आपल्याला. एखाद्या चाळणीच्या सहाय्याने किंवा स्ट्रेनरच्या सहाय्याने पाण्यातून काढून घ्यायचा आहे हा नाश्ता. मी अशा पद्धतीने चाळणीत काढून घेतला आहे. आता वरतून थोडंसं थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे या नाश्त्याची जी कुकिंगची प्रोसेस आहे ती स्टॉप होऊन जाईल. तर अशा पद्धतीने मी थंड पाणी याच्यावरती घालून घेतलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर याच्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालायचं आहे पोहे खायच्या चमच्याने. तेल साधारण गरम झालं की 3-4 लसणाच्या पाकळ्या ज्या मी कापून घेतल्यात त्या घातल्यात, त्या थोड्याशा तेलात परतून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर 2 टोमॅटो बारीक कापलेले ते याच्यावरती घातलेत, ते थोड्या वेळ तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि आता जस्ट छोटासा बीटचा तुकडा किसून घेतला आहे. बीट घातल्यामुळे आपल्या या नाश्त्याला रंग खूप छान येतो, आर्टिफिशियल कलर वापरण्याची गरज पडत नाही. आणि आता मीठ घालणार आहे मी चवीनुसार, कारण मीठ घातल्यामुळं टोमॅटो जे आहेत लवकर सॉफ्ट होतील, नरम होतील. तर त्याच्यामुळे आता टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला हे असंच तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटात टोमॅटो चांगले नरम होतात आणि ते नरम झाल्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. तोपर्यंत गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरती आपल्याला हे टोमॅटो चांगले नरम होऊ द्यायचे. टोमॅटो चांगले नरम झालेत. आता मी अर्धी शिमला मिर्च बारीक कापलेली ती घातली आहे याच्यामध्ये आणि शिमला मिर्चचा कच्चेपणा दूर होईपर्यंत ती आपल्याला स्लाइटली याच्यामध्ये फ्राय करायची आहे. तर बघू शकता टोमॅटो मी चांगले मॅश करून घेतलेत. आता अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा छोटा चमचा लाल तिखट घातले.
थोडेसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत, तर लाल तिखट तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता हा जो नाश्ता होता हा नाश्ता याच्यामध्ये घालायचा आहे आणि हलक्या हाताने तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. 2 चमचे मी चिली सॉस आणि 1 चमचा टोमॅटो सॉस याच्यामध्ये घातलेली आहे आणि हे सगळं घातल्याच्यानंतर परत हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. गरमागरम हे सर्व करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या ॲड करू शकता, घालू शकता, अजून याची टेस्ट वाढेल. तर रात्रीच्या जेवणामध्ये पोळी भाजी बनवायचा कंटाळा आला तर अशा प्रकारची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी तयार झाली आहे आपली. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.